पूजा एक साधी पण महत्वाकांक्षी शिक्षिका होती. तिचं लग्न झालं होतं आणि ती एक प्रेमळ आई होती. तिच्या तीन मुलांना ती योग्य शिक्षण देण्यासाठी खूप मेहनत करत होती. तिचा नवरा समीर एका खाजगी कंपनीत काम करतो आणि त्याचा पगार फक्त 8,000 रुपये होता. या कमी पगारामुळे घर चालवणे तिच्यासाठी खूप कठीण होतं. पूजाने हळूहळू निर्णय घेतला की तिला काहीतरी अधिक करायला हवं. तिनं कोचिंग क्लासेस सुरू केले. 12वीपर्यंतचे मुले मुली शिकवायला येऊ लागले. या कोचिंगमुळे तिला दर महिन्याला 10,000 रुपये मिळत होते, पण घर खर्चातच ते पैसे संपत जात होते. एक दिवस योगायोगाने तिच्या कोचिंगवर एक 50 वर्षांचा गृहस्थ रामलाल आपल्या पुतण्याला घेऊन आला. तो महागड्या गाडीतून आला आणि त्याचं राहणीमान श्रीमंतांसारखं वाटत होतं. पूजाच्या मनात विचार आला, इतका श्रीमंत माणूस आपल्या पुतण्याला माझ्या साध्या कोचिंगमध्ये का आणतो? रामलालने सांगितलं की त्याच्या पुतण्याचे लहानपणी अपघातात आईवडील गेले. तो आता 21 वर्षांचा आहे, पण 12वी पास होण्याचं वय त्याने केव्हाच पार केले आहे. गेल्या 3 वर्षांपासून तो 12वीत नापास होत आहे. त्याला विश्वास होता की पूजाच्या शिकवणीने त्याचा पुतण्या यावेळी 12वी पास होईल. पूजाने त्याला प्रवेश दिला आणि तिने त्याच्यावर विशेष लक्ष द्यायचं ठरवलं. रामलालने तात्काळ 5,000 रुपये फी भरली आणि पूजाने धीरलालला शिकवायला सुरुवात केली. पण तिला लवकरच लक्षात आलं की धीरलाल अभ्यासात खूपच कमजोर आहे. त्याचं लक्ष सतत विचलित होत होतं. 4 दिवसाच्या शिक्षणानंतर पूजाने रामलालला सांगितलं की त्याच्या पुतण्याला अधिक मेहनत आणि लक्ष द्यावे लागेल. रामलालने तात्काळ होकार दिला आणि पूजाने ठरवलं की ती धीरलालसाठी एक अतिरिक्त तास शिकवेल. एक दिवस पूजाने धीरलालच्या बॅगेत एक महागडा लॅपटॉप पाहिला. तो लॅपटॉप साधा नव्हता, तर जवळपास 80,000 रुपये किमतीचा होता. धीरलालच्या हातात इतका महागडा लॅपटॉप पाहून पूजा थोडी चकित झाली. धीरलालने लॅपटॉप परत घेण्यासाठी जोर केला आणि त्याच्याशी थोडी ओढाताण झाली. तिचा नवरा समीर घरी आला आणि धीरलालने हात सोडला. समीरने धीरलालकडे काही लक्ष दिलं नाही, कारण त्याला तो एक साधा लहान मुलगा वाटत होता. पूजाने धीरलालला सांगितलं की आता ट्युशन संपली आहे, पण धीरलाल जवळ आला आणि म्हणाला, मॅडम, मला तुमच्याशी काही बोलायचं आहे. त्याने तिचा हात धरला आणि त्याचा स्पर्श लहान मुलासारखा नव्हता, तर मोठ्या माणसासारखा होता.
त्यावेळी पूजाच्या मनात विचार आला की कदाचित धीरलालने तिच्याबद्दल काही वेगळं विचारलं असेल. तिला ही गोष्ट थोडी विचित्र वाटली, पण तिने त्याला घरी जाण्यास म्हटले. दिवस जात गेले. धीरलालने पूजाच्या मनात एक खास स्थान निर्माण केलं. त्याने तिला मदतीसाठी पैसे दिले आणि पूजा त्याच्या या कृतीने भावूक झाली. त्याच्या स्पर्शाने असे वाटत होते की तो एक अनुभव असलेला व्यक्ती आहे, जरी तो फक्त 21 वर्षांचा होता. दिवसांमागून दिवस जात होते आणि धीरलालने पूजाच्या जीवनात एक नवीन रंग भरला. त्यांनी एकत्रित वेळ घालवायला सुरुवात केली. पूजाच्या मनात विचार आला की हा तरुण तिच्या जीवनात किती महत्त्वाचा आहे, पण तिच्या मनात एक भीतीही होती. एके दिवशी धीरलालने तिला सांगितलं, तुमचं सौंदर्य खूप आकर्षक आहे, तुम्ही साडीपेक्षा छोट्या कपड्यात चांगली दिसाल. पूजाने त्याला सांगितलं की तिला असं काही करायचं नाही. पण धीरलालच्या वागणुकीत एक बदल आला होता. धीरलालने तिला महागडे कपडे खरेदी करून दिले आणि तिला शॉपिंग मॉलमध्ये नेलं. तिथे पूजाने विचारलं, तुमच्या काकांना कळलं तर? त्यावर धीरलालने उत्तर दिलं, काका मला दर महिन्याला पैसे देतात, त्यामुळे काही फरक पडत नाही. त्या दिवशी शॉपिंग मॉलमध्ये पूजा खूप थकली होती. घरी आल्यावर धीरलाल तिच्या खोलीत आला. त्याने तिच्या शरीरावर हात फिरवायला सुरुवात केली. पूजाने त्याला दूर करण्याचा प्रयत्न केला, पण तो तिच्या जवळ येत होता. तुला जे हवे आहे ते मी देतो, तर तूही मला ते दे, असं त्याने तिला सांगितलं. पूजा आश्चर्यचकित झाली, कारण हा तरुण आधी तिच्या मॅडम म्हणून बोलत होता. परंतु एक दिवस पूजाच्या मोबाईलवर एक फोन आला. तिची ननंद सुमन होती. तुझ्या मुलाने घृणास्पद कृत्य केलं आहे, तिने रागाने सांगितलं. पूजाच्या मनात एक भयानक भीती उमटली. तिचा मुलगा विराज, जो कोचिंगमध्ये जात होता, त्याने आपल्या शिक्षकेवर चुकीची नजर टाकली होती. ही गोष्ट ऐकून पूजाच्या मनात एक मोठा धक्का बसला. तिने महसूस केलं की तिच्या चुकांमुळे तिचा मुलगा असं वागत आहे. ती एक शिक्षिका असूनही पैशांसाठी एका तरुणाच्या मागण्यांसमोर झुकली होती. त्या दिवशी पूजाने ठरवलं की तिला धीरलालच्या मागणीला नकार द्यायचा आहे. तिने त्याला पैसे आणि गिफ्ट्स परत दिले आणि त्याला कोचिंगमध्ये येण्यास मनाई केली. काही दिवसांनंतर पूजाने कोचिंगही सोडून दिलं. ती आता आपल्या मुलाला योग्य संस्कार देण्यात लक्ष केंद्रित करणार होती. पूजाने शिकलं की पैसा सर्व काही नाही, चांगले मूल्ये आणि संस्कार हे खूप महत्त्वाचे आहे.
तिने ठरवलं की तिचा मुलगा विराजला चांगले संस्कार देऊन त्याला योग्य मार्गावर आणणार आहे. कथेचा समारोप. पूजाच्या संघर्षातून तिने एक महत्त्वाची शिकवण घेतली. तिने आपल्या कुटुंबाच्या मूल्यांचं जतन केलं आणि आपल्या मुलाला योग्य मार्ग दाखवला. तिचा प्रवास एक प्रेरणा आहे की कधीही पैशांच्या मागे धावू नये, तर आपल्या कुटुंबाच्या प्रेम आणि मूल्यांचं जतन करावं. तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच छान छान कथा पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.